हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण गाजराचा हलवा करणार आहोत. त्यासाठी गाजर खिसून धुवून घेतलेला आहे, खीस साखर घेतलेली आहे. गॅसवरती कढई ठेवून घेऊत. हे पहा, गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तूप टाकलेलं आहे. आता आपण हे गाजराचा खीस टाकून घेऊ. हे पहा, हे मिक्स करून घेतलेलं आहे. थोडासा आपण गाजराचा खीस सॉफ्ट होऊ देऊत. हे पहा, अर्धा मिनिट आपण जराशी गाजराचा खीस सॉफ्ट करून घेतलेला आहे. झाकण ठेवून साखर टाकूत. साखर टाकून हे सर्व आता मिक्स करून घेऊत. झाकण ठेवून दोन मिनिट वाफवून घेऊत. हे पहा, मस्तपैकी आपली साखर वितळलेली आहे. आता हे जे पाक शोषेपर्यंत आपण पाक आटेपर्यंत आपण हे शिजवून घेऊत गाजराचा हलवा. सतत हलवत राहा राहावं लागते, कारण बुडाला चिटकण्याची शक्यता आहे, कारण ही स्टीलची कढई आहे म्हणून. हे पहा, बराच पाक आटलेला आहे. आता थोडासा पाक राहिलेला आहे. थोडा पाक पूर्ण पाक आटला की मग आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, फक्त आता आपल्याला अर्धा मिनिटच ठेवायचा आहे गॅस चालू. थोडासाच पाक राहिलेला आहे साखरेचा ह्याच्यामधले. हे पहा, पाक एकदम थोड्या प्रमाणात राहिलेला आहे.
हे पहा, आपला पाक पूर्ण जिर जिरपत आलेला आहे, पूर्ण पाक शोषला आला आहे. आता आपण याच्यामध्ये तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर तुम्ही गाजराच्या हलव्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाका. मी टाकले नाहीत. तुम्हाला तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता. आता आपण हे हलवा तयार झालेला आहे, गॅस बंद करून घेऊ. हे पहा, आपल्या गाजराचा हलवा तयार आहे. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता, कुठून नाही, कोण्या शहरातून, कोण्या गावातून, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.